आपण स्वसंरक्षणासाठी हे जे प्रशिक्षण घेत आहोत यामध्ये पंच मारतोय, किक मारतोय, बरोबर? तुम्हाला काही वॉर्मअपचे किक सांगितलेले आहेत मी, स्ट्रेट लेवल, आउटर, इनर, या तीन किक वॉर्मअपसाठी वापरतो आपण, ज्या गुडघ्यातून आपण वाकवत नाही, स्ट्रेट एकदम सरळ पाय घेतो. आज आपण नवीन किक शिकणार आहोत बा, साईड किक. काय नाव सांगतो मी त्या किकचं? Side kick. या किकमध्ये काय करायचं आपल्याला, आपण या फाईटच्या पोझिशनमध्ये उभा आहे तर ब्लॉक पकडलेला आहे आपला, समजा डावा पाय पुढे आहे, आपल्याला किक मारायची उजव्या पायाने. तर आता मी काय करतोय बघा, मी सुरुवातीला हा खालचा जो पाय, डावा पाय, याला मी फिरवतोय आधी. आपण मांसागिरी म्हणजे चाप या किकमध्ये पण आधी शिकलेलो आहे की खालचा पाय असा फिरवावा लागतोय, बरोबर, पंजावर. तसंच या किकला सुद्धा आता खालचा पाय फिरवावा लागतोय आणि ही किक मारायची ती आपल्याला साईड किक, म्हणजे हा भाग मारायचा पायाचा. कोणता भाग मारायचा आहे बघा, समोर लक्ष द्या, कोणता भाग आहे माझा, येतंय का लक्षात? आणि पायाची रचना एकदम आडवी पाहिजे, एकदम आडवी, म्हणजे अशी बोट पुढं किंवा बोट वर असं कसंही न करता व्यवस्थित घ्यायचंय. आता आपण शंभू तुझा पाय तिकडं वर घे पाय. हा, आता हे बघा, हा जो पाय आहे, लक्षात घ्या सगळे, हा जो पाय हा पाय असा फिरवायचा आहे आणि हा भाग समोर आणायचा आहे, हे लक्षात घ्या. हा भाग नाही, हा भाग समोर आला पाहिजे, बोट आपल्याकडे घ्यायचे. येते का लक्षात? समोर कर इकडं. हा, हे बघा, हा भाग समोर यायला पाहिजे, हा हा असा तळवा दिसला नाही पाहिजे, असा. आलं लक्षात? आणि हे मारायचं आपल्याला. हा, आता बघा मी किक मारून दाखवतो. असं उभे तुम्ही. आता या किकमध्ये पण तीन किक, तीन प्रकारचे किक आहेत, lower side kick, middle side kick, upper side kick. Lower म्हणजे खालच्या लेवलला, मिडल म्हणजे स्टमक लेवलला आणि अप्पर म्हणजे चेहऱ्याच्या लेवलला, फेस लेवलला. आता मी तुम्हाला लोअर किक मारून दाखवतो पहा. ही आहे लोअर साईड किक, ब्लॉक अस, परत पाठीमागं अस. पण हे किक मारताना मला खालचा पाय बघा फिरलेला आहे आता, आणि हे बॉडी स्ट्रेट सरळ पाहिजे, असा इकडं पाय इकडं पाय असं जाऊ द्यायचं नाही, अशी उभे सरळ अस अस. कोणती किक आहे? Lower side kick, lower side kick. कोणती? सेम त्याच पद्धतीने आता मिडल म्हणजे पोटाच्या लेवलला, उजवा पाय पाठीमागे, डावा पाय पुढे. आपण उजव्या पायाने किक मारतोय, आपल्याला उजवा डावा पाय फिरवायचा आहे. ओके, ब्लॉक अस अस. मिडल म्हणजे पोटाच्या लेवलला आणि फेस लेवल म्हणजे अप्पर. मारताना तोच पार्ट मारायचा आहे, फक्त मारण्याच्या जागा बदलत्यात म्हणून त्या किकचं नाव बदलतंय. आलं लक्षात? आता शंभू तू ह्या पॅड पकड, एक मिनिट हा, ह्या पद्धतीने पॅड पकडायचं, असं उभं राहायचं पोझिशनमध्ये. आलं लक्षात? हां, धर.
ओके. हा, आता बघा मी याला साईड किक मारतोय. पहा, आता ही पोटाच्या लेवलला आहे, म्हणजे स्टमक लेवलला आहे. राईट लेग बॅक आहे, उजवा पाय पाठीमागे आहे. आता मला किक मारायची. पहा, आता मी डावा पाय, आता उजवा पाय किक मारणार आहे, डावा पाय पुढे घेतलेला आहे, डावा पाय फिरवायचा आहे आणि अस अस येते लक्षात. सेम त्याच पद्धतीने डाव्या पायाने, उजवा पाय समोर आहे. किक आता आपल्याला डाव्या पायाने मारायची. कोणती साईड किक, कोणती किक मारतोय? साईड किक, पण त्यातली कोणती आहे? Middle, middle side kick. Okay, हे पहा, अस अस येते लक्षात. ओके, आता एक लाईन करायची. आता चला एक लाईन करा. राईट लेग बॅक, उजवा पाय पाठीमागे, लोअर साईड किक मारायची. लोअर साईड किक हा. Okay, one two three four five six. ज्या पद्धतीनं आपण लोअर साईड किक मारलेली आहे त्याच पद्धतीनं पोझिशन घेतल्यानंतर आता मिडल साईड किक मारायची आपल्याला. स्टमक लेवलला middle side kick. Okay, one two three four five, stomach level वर, सिक्स सेवन एट. ज्या पद्धतीनं आपण लोअर साईड किक मारली, मिडल साईड किक मारली, आता अप्पर म्हणजे फेस लेवल साईड किक मारायची. ओके, पाय आडवा, डोकं, कंबर, पाय एका सरळ रेषेत. ओके, वन, पाय आडवा, टू, हा, थ्री, फोर, फाईव्ह, पाय आडवा, हे लक्षात ठेवायचं. पाय आडवा, साईडची बाजू आली पाहिजे. तिचं नावच साईड किक आहे.